आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.
तुमच्या तुमच्यात समन्वय ठेवा चांगला, मग आपोआप सगळ्यांना भेटून जाईल सगळं.